नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण नाश्त्यासाठी असो किंवा मधल्या वेळेमध्ये जर आपल्याला अगदी चटपटीत खावासे वाटत असेल आणि अचानक आपल्या घरी अगदी जास्तीच्या पोळ्या बनवून उरलेल्या असतील तर त्यावेळेस आपण अगदी सहज ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आज आपण उरलेल्या पोळींपासून म्हणजे चपातींपासून अगदी छान क्रिस्पी चटपटीत असा एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी उरलेल्या तीन पोळ्या घेतले. आपल्याला कितपत बनवायचे त्यानुसार पोळी घ्यायची. लगेचच ह्या पोळींना आपण ह्या पद्धतीने कट करून लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. जेवढं शक्य तेवढं आपण याचे अगदी बारीक असे तुकडे करून घेऊ, जेणेकरून ते मिक्सरला व्यवस्थित बारीक असे होतील. तर मी सर्वात प्रथम दोन पोळींचे ह्या पद्धतीने तुकडे तयार करून याला आपण आता मिक्सरला जेवढं शक्य ना तेवढं आपण बारीक करण्याचा, याचं पावडर करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे जो जे कणिक आपण मळणार आहोत ते छान मऊसूत आणि व्यवस्थित ते मळलं जाईल. तर तुम्ही बघू शकाल आता आपलं अगदी छान आपल्याला शक्य होतं तेवढं अगदी बारीक मी मिक्सरला फिरवून घेतले. ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण पोळीचं अगदी बारीक असं पावडर तयार करून घेऊया. लगेच काय करायचं, एका साईडला लगेच आपण एक कढाई घ्यायची, आपल्याला याच्यामध्ये कणिक मळून घ्यायची, म्हणून आपल्याला अगदी सहज कणिक मळता येईल असं भांडं घ्या आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये दोन ते तीन मंद आचेवरती शिट्ट्या करून आपण कुकरची शिट्टी करून आपण बटाटे ह्या पद्धतीने अगदी मऊसूताचे शिजून लगेच त्यांचं किसणीच्या सहाय्याने ह्या पद्धतीने किस करून घ्यायचा. जर अगदी मऊस असे आपले बटाटे शिजलेले असतील तर डायरेक्ट हाताने मॅश करून घेतलं तरी काही हरकत नाही. फक्त जे काही आपण मॅश करू ते व्यवस्थित हाताने मॅश करून घ्या, जेणेकरून त्याच्यात अजिबात तुकडे राहता कामा नये, त्यामुळे आपल्याला तो पदार्थ बनवता येणार नाही. तर ह्या पद्धतीने मी आता संपूर्ण जे आपण उकडलेले बटाटे घेतले ते तीन पोळींसाठी इथं मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतले होते. त्यानंतर मिक्सरला बारीक फिरवून घेतलेली पोळी आपण आता यामध्ये संपूर्ण टाकून घेऊया. हे घातल्यानंतर काय करायचं, लगेचच याच्यामध्ये आपल्याला ज्या ज्या भाज्या टाकायच्या असतील त्या बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, बारीक किसून घेतलेलं गाजर, बीट, बारीक चिरून घेतलेला कांदा, जर आपल्याकडे सिमला मिरची असेल किंवा आपल्या भा मुलं ज्या ज्या भाज्या खात नसतील त्या संपूर्ण आपण यामध्ये अगदी बारीक करून घातल्या तरी काही हरकत नाही. लगेचच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, काळे मिरे पावडर एक चमचा, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा आपण यामध्ये टाकणार आहोत. ह्या मसाल्यांमुळे अगदी दुपटीने आपल्या नाश्त्याची जी चव आहे ती वाढणार आहे. जर आपल्याकडे नसतील तर मसाले स्किप केले तरी काही हरकत नाही. आणखी तुम्हाला तिखट हवं असेल तर थोडा लाल तिखटाचा देखील आपण यामध्ये वापर केला तरी काही हरकत नाही. अजून चीज वगैरे थोडाफार आपल्याला बदल करायचा असेल तर ते देखील आपण ह्या केला तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण अजिबात पाण्याचा वापर न करता आता हे मिश्रणाचा अगदी छान मऊसूत असा गोळा करून घेणार आहे. आता आपण जो गोळा बनवत आहोत ना ते अगदी छान असं मॅश करून याचा गोळा आपण बनवत आहोत. यामुळे काय होईल, जी कणिक अगदी छान संपूर्ण साहित्य एकजीव होईल आणि मऊसूत आणि व्यवस्थित असं बाइंडिंग होऊन आपलं कणिक हे तयार होईल. सर्वप्रथम मी तिला छान मॅश करून घेतले. त्यानंतर अगदी थोडंसं हाताला तेल, तूप किंवा बटर आपल्या आवडीनुसार लावून घ्यायचं या पद्धतीने आणि त्यानंतर लगेच आता आपण गोळा हा बनवून घेऊ. म्हणजे अजिबात आपल्या हाताला चिपकत नाही आणि गोळा देखील अगदी सहज याचा तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण आता याचा गोळा हा तयार करून घ्यायचा. हाताला लागलेला देखील आपण कढईच्या याच्या पद्धतीने काढून लगेच आपल्याला हवे त्या आकाराची आता याचे गोळे तयार करून घेणार आहोत. आता मी चौकोनी आकाराने ओव्हल आकाराची बनवून घेत आहे. आपल्याला हवे असेल तर मंचुरियनसारखे गोल देखील आपण बनवून घेतले तरी काही हरकत नाही. स्क्वेअर आपल्याला हवे त्या आकाराने, म्हणजे मुलांना थोडं वेगळं वाटतं आणि त्यामुळे मुलं अगदी आवडून असे पदार्थ खात असतात. या पद्धतीने मी स्क्वेअर आकाराचं, रेक्टँगल आकाराचं बनवून घेतले. त्यानंतर अशाच पद्धतीने आपण आता संपूर्ण कणकेचं बनवून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला आपण यांना तळणार आहोत म्हणून तुम्हाला जर तळलेले आवडत नसतील तर ते देखील मी आणखी एक नवीन प्रकार म्हणजे पद्धतीने आपण याला बनवून घेऊ शकतो. तर त्यासाठी इथे आपण आता संपूर्ण जेवढे शक्य तेवढे आता याचे हे गोळे तयार करून घेऊया. तर मी आता अर्धा कणकेचे गोळे हे तयार करून घेतले अशा पद्धतीने. तर आपले हे कणकेचे गोळे तयार करून झाल्यानंतर लगेचच आता आपण यांना छान क्रिस्पी होईपर्यंत आपण छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत, सॉरी तळून घेणार आहोत. डायरेक्ट परतून घेतली तरी काही हरकत नाही. लय त्यांना तळण्यासाठी साईडला गॅसवरती कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतले. नेहमीसारखं आपण भजींना जसं तेल गरम करून घेतो तसं तेल गरम करून मंद आचेवरती आता आपण यांना तळून घेणार आहोत. तर आता मी हे जेवढे आपण घेतले ते, ते संपूर्ण यामध्ये टाकले. टाकल्यानंतर लगेचच आपल्याला आता झारा किंवा जे आपण त तळण्याचं असतं चमचा तो अजिबात न लावता याला छान जे वरचं कवर असतं ना ते छान त्याचं क्रिस्पी होऊ द्या, त्यानंतरच आपण याला हलवणार आहोत. यामुळे काय होईल, अजिबात ते तुटणार नाही आणि त्यांचे शेप देखील अजिबात बिघडणार नाही. तर ह्या पद्धतीने आपण आता आता अगदी हळूवार त्यांना चाळत आता छान दोघी साईडने क्रिस्पी आणि हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण आता तळून घेऊया. नक्की तुम्ही या पद्धतीने उरलेल्या पोळींचं म्हणजे चपातींपासून हा पदार्थ तयार करून बघा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी सर्वजण आवडून खातील. आपण स्वतःहून पोळीही उरून ठेवू एवढे छान पुन्हा बनवू एवढे छान हे चविष्ट असे तयार कटलेस तयार होतात. नक्की तुम्ही उरलेल्या चपातीचे करून बघा, अगदी सर्वजण आवडून खातील. त्यानंतर काय करणार आहोत, ह्या पद्धतीने आपण शांत सॉरी तर न हलवता काही वेळपर्यंत पुन्हा त्यांना तळून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत ते छान तळून होतात, अजिबात ते तुटत नाही आणि क्रिस्पी देखील ते होतात आणि अजिबात तेलगट देखील होत नाही. पोळी घातली म्हणून बरेच जणांना वाटतं तर ते तेलगट होतील किंवा तेल धरून ठेवतील, अजिबात तेल वगैरे धरून ठेवत नाही. बघू शकाल तुम्ही अगदी छान गोल्डन कलर येईपर्यंत आपण परतून घेतले. लगेच त्यांना एका प्लेटमध्ये काढून घ्या. तर एका प्लेटमध्ये आता मी यांना काढून घेतले. त्यानंतर लगेच आपण दुसरी पद्धत कशा पद्धतीने करून घेऊ शकतो, तर दुसरी पद्धत आपण यासाठी एक छोटा पॅन घेतला आहे. आपल्याकडे पॅन असेल तर तवा घ्या, त्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्या आणि मध्यम आकाराचा गोळा घेऊन ह्या पद्धतीने आपण याचं आता थालीपीठ थापून घेणार आहोत. जेवढं लहान मोठं थापता येईल आपल्याला तेवढं अगदी छान बारीक असं याला थापून घ्या, जेणेकरून ते लवकर छान आतपर्यंत ते भाजून होईल. तर अशा पद्धतीने जर हाताला चिपकत असेल तर थोडं तेलाचा हात लावून करा, नाहीतर पाण्याने देखील आपण थापून घेतलं तरी काही हरकत नाही. तर असं आपण आता छान गोल आकाराने थालीपीठ तयार करून घेतले. थालीपीठ तयार झाल्यानंतर लगेच आपण आजूबाजूने किंवा वरून आता तेल किंवा बटर हे लावून घेऊया. तर नक्की तुम्ही ह्या पद्धतीने देखील करून घेऊ शकता. जर आपल्याला तेलकट आवडत नसेल, तेल आपण अगदी कमी खात असाल, डाएटवर असाल तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठ हे करून बघा. अशाच आता दोघीही साईडने आपण आता हे थालीपीठ भाजून घेऊया. तर अगदी सहज बाहेरून अगदी क्रिस्पी आणि आतमधनं अगदी मऊ अशा पद्धतीचं अगदी चविष्ट असं आपलं हे थालीपीठ तयार होतं. आपण वेगवेगळ्या भाज्या घातल्या आहे किंवा पो पुन्हा पोळी, बटाटे हे संपूर्ण पदार्थ आपले अगदी हेल्दी असे आहेत, म्हणून मुलांना अगदी आवर्जून आपण खाऊ घातलं तरी काही हरकत नाही. तर अगदी छान असे आपले परफेक्ट उरलेल्या चपातींपासून छान असा पदार्थ आपला तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आतमधनं अगदी छान मऊ आणि बाहेरून अगदी क्रिस्पी अगदी परफेक्ट असे आपला नाश्त्याची रेसिपी ही तयार आहे.